बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
केसरकरसाहेब तुमचे शब्द म्हणजे आशीर्वाद असं म्हणत खासदार नारायण राणेंनी आमदार दीपक केसरकरांचे आभार मानले.
त्या बांधवांनो, मी आठवतो दत्ता सामंतचं भाषण, आताच आमच्या उदय सामंतचं भाषण, छान बोलले दोघं. मनाचा मोठेपणा हा सांगावं लागत नाही हो, दिसतो तो, दाखवा लागत नाही, आपोआप दिसतो. आणि त्यानंतर आता आमचे थोडा उशीर का होईना पण आमचे खास मित्र दीपक केसरकर हेही छान बोलले, छान बोलले. दीपक केसरकर साहेब, हे तुमचे शब्द म्हणजे आमचा आशीर्वाद समजतो, आशीर्वाद समजतो. आम्ही लोक प्रेमाला भुकेलेले आहोत, पैसा नको, ईश्वराने सगळं दिले आम्हाला. माणुसकी दाखवा, आम्ही त्या माणुसकीला कधी विसर पडू देणार नाही. रामेश्वराने आम्हाला घडवलं, संस्कारासकट घडवलं. आणि म्हणून मी आज आपल्या सर्वांना मी सांगेन, सिंधुदुर्ग जिल्हा, महाराष्ट्र आणि देश हा देशात काम करतो. हे योगदान माननीय आमच्या मोदी साहेब.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.